श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. कालच आपण सर्वांनी गुरुपौर्णिमा ही आनंदानं आणि उत्साहानं साजरी केली असेलच आणि त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांना आपलं गुरुपदसुद्धा दिलं असेल. स्वामी महाराजांना आपलं गुरुपद दिल्यानंतर आपण त्यांची सेवासुद्धा आपल्याकडनं जितकी शक्य होईल तितकीही करायची आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण हीच माहिती देणार आहे की सध्याच्या या धावपळीच्या काळामध्ये आपल्या सर्वांकडनं रोज आपल्या घरातल्या देवांची पूजा ही होतेच असं नाही. सध्याच्या काळामध्ये महिला पुरुष दोघंही जॉब करतात आणि या कारणामुळेच आपल्या घरात असलेल्या देवांची पूजा ही आपल्याकडनं रोज होईलच असं नाही. देवांची रोज आंघोळ घालणं हे आपल्याला जमेलच असं नाही. महिला असो किंवा पुरुष असो, रोज वेळेवर ऑफिसला हे त्यांना जावंच लागतं. यामुळे रोज देवांची आंघोळ घालणं, देवांची पूजा करणं हे आपल्याला काही जमत नाही. देवपूजेसाठी पुरेसा वेळ हा आपल्याला काही मिळत नाही. आपल्या देवघरामध्ये जे काही देव आहेत त्यांची पूजा आपल्याकडनं रोज होत नाही. मग अशा वेळेस आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की आपल्याकडनं देवांची सेवा ही काही होत नाहीये, देवपूजा ही काही होत नाहीये, देवपूजेसाठी पुरेसा वेळ हा काही आपल्याला मिळत नाहीये. मग अशा वेळेस आपण काय करावं, देवांची सेवा ही कशी करावी, आपले नशीब हे कसे बदलावे, देवांची आपल्यावर कृपा व्हावी यासाठी आपण काय करावं, असे प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. आपल्या मनामध्ये तर आपली खूप इच्छा असते की आपण रोज देवपूजाही केली पाहिजे, देवांची आराधना सेवाही केली पाहिजे, पण रोजच्या या धावपळीच्या काळामध्ये आपल्याला देवांची सेवा करणं, देवांची पूजा करणं हे शक्य होत नाही. मग अशा वेळेस आपण काय करायचं आहे तर हेच मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. देवांची माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा राहण्यासाठीच आपल्याला काही पाच महत्त्वाच्या सवयी ह्या आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. आणि या महत्त्वाच्या पाच सवयी जर तुम्ही तुम्हाला लावून घेतल्या तर रोज जरी तुम्हाला देवपूजा करायला वेळ मिळत नसेल तर या पाच सवयी लावून घेतल्यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. तुमच्या घरात पैशांची, धनाची, ऐश्वर्याची कधीही कमी पडणार नाही. ही जी काही महत्त्वाची पाच कामं आहेत, पाच सवयी आहेत, या जर आपण आपल्याला लावून घेतल्या तर यामुळे माता लक्ष्मीही आपल्यावर प्रसन्न असते. माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर असते. मग जरी तुम्ही रोज देवपूजा नाही केली तरी सुद्धा चालेल, पण या ज्या महत्त्वाच्या सवयी आहेत त्या तुम्ही नक्की अंगीकारा आणि त्यांचं पालन हे नक्की करा. याचा अर्थ असा नाही की तुम्ही रोज देवपूजा ही करूच नये. वेळात वेळ काढून आपण आपली देवपूजा ही तर करायचीच आहे, पण ज्यांना खरंच वेळ मिळत नाही त्यांनी या पाच सवयी लावून घ्यायच्या आहेत. या अशा काही महत्त्वाच्या पाच सवयी आहेत की ज्यांचे पालन आपण रोज अवश्य केले पाहिजे आणि यामुळे सुद्धा आपल्या हातातून चांगले कामही घडत जातात, चांगल्या गोष्टी या आपल्या हातातून घडत जातात आणि त्याचे लाभ आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये मिळत असतात. चला तर मग आता आपण जाणून घेऊया अशा कोणत्या पाच महत्त्वाच्या सवयी आहेत ज्या आपल्याला लावून घ्यायच्या आहेत आणि या सवयी लावल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावर नेहमी प्रसन्न राहणार आहे. तर यातील पहिली महत्त्वाची सवय आहे ती म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठणे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार ज्या घरातील व्यक्ती दररोज सकाळी लवकर उठतात त्या घरात माता लक्ष्मी नेहमी सदैव वास करते. आणि ज्या घरामध्ये त्या घरातील व्यक्ती या सूर्य उदय झाल्यानंतर सुद्धा अंथरुणामध्येच असतात, लवकर उठत नाहीत, उशिरापर्यंत अंथरुणामध्ये झोपून राहतात, अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा खूप कमी काळ असतो. अशा घरात माता लक्ष्मी ही जास्त काळ टिकत नाही, तिथून काढता पायही घेत असते. आणि ज्या घरात माता लक्ष्मी राहत नाही, माता लक्ष्मी ही काढता पाय घेते, त्या घरात गरिबी येते आणि दारिद्र्याचा सामना त्या घरातील व्यक्तींना करावा लागतो. आणि म्हणूनच ही महत्त्वाची सवय आपण आपल्याला लावून घ्यायची आहे, ती म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठणं. अगदीच ब्रह्ममुहूर्तावर उठणं तुम्हाला जमत नसेल तर निदान सूर्योदयापूर्वी पाच ते सहाच्या दरम्यान उठण्याचा प्रयत्न हा नक्की करा आणि याचा फायदा हा तुम्हालाच होईल. लवकर उठण्याचे फायदेही तुम्हाला होतील. लवकर उठण्याने तुमची कामंसुद्धा लवकर होत जातील आणि तुमची कामं वेळेवर पूर्ण झाल्याने तुमची चिडचिडसुद्धा कमी होईल आणि तो परिणामी तुमचे आरोग्यसुद्धा सुधारेल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची सवय आहे ती म्हणजेच घरातील महिलांनी ज्यावेळी आपण अन्न शिजवण्यासाठी आपल्या स्वयंपाकघरामध्ये जातो त्यावेळी सर्वात आधी आपण आपल्या शेगडीवर, आपल्या गॅसवर जे काही अन्न हे शिजवतो त्या शेगडीला आपल्याला सर्वात आधी नमस्कार करायचा आहे. आणि शक्य जर तुम्हाला रोज होत असेल तर त्या शेगडीची तुम्ही हळद कुंकू लावून सर्वात आधी पूजा करायची आहे, तिला नमस्कार करायचा आहे आणि त्या शेगडीवर नंतर हे अन्न तुम्हाला शिजवायचं आहे. आपल्या किचनमध्ये, आपल्या किचन ओट्यावर अन्नपूर्णा मातेचा वास असतो. आणि जर तुम्ही रोज आंघोळ झाल्यानंतर सर्वात आधी अन्न शिजवण्याच्या आधी गॅस शेगडीचा नमस्कार केला तर अन्नपूर्णा माता ही आपल्यावर प्रसन्न होत असते. आणि जे काही अन्न आपण त्या गॅसवर शिजवू ते अन्न आपल्या घरातील सर्व सदस्यांनी खाल्ल्याने त्यांचे आरोग्यसुद्धा सुदृढ होते. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची तिसरी गोष्ट आहे ती म्हणजेच आपण जे काही अन्न हे रोज शिजवतो ते अन्न आपण खाण्याच्या आधीच आपल्याला गोमातेला किंवा आपल्या घरातील पाळीव प्राण्याला किंवा इतर जे काही पक्षी किंवा प्राणी आहेत त्यांच्यासाठी जर आपण काढून ठेवलं आणि तो घास त्यांना खाऊ घातला आणि त्यानंतर आपण जेवण केलं तर यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. कारण आपल्या हातून गोमातेला किंवा एखाद्या पक्षाला किंवा प्राण्याला अन्नदान हे होत असते आणि अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे. अन्नदान केल्याने देवी लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते आणि आपल्याला आपल्या घरामध्ये कशाचीही अन्नधान्याची सुद्धा कमतरताही भासत नाही. आणि तसंच पुढची महत्त्वाची चौथी गोष्ट आहे ती म्हणजेच ज्यांच्या घरामध्ये रोज देवपूजा करणं शक्य होत नाही तर अशा वेळेस आपण आपले कुलदैवत कोण आहे याबद्दल माहितीही काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीचा, कुलदैवताचा जो काही वार आहे याची माहितीही आपण काढायची आहे आणि कमीत कमी त्या वारी तरी आपण आपल्या देवघरातल्या देवांची पूजाही करायची आहे. आणि जर समजा तुम्हाला तुमची कुलदैवत हे माहीत नसेल तर तुम्ही ज्या देवाची आराधना करत असाल त्या देवांचा वार कोणता आहे, त्यांचा दिवस कोणता आहे याबद्दल माहिती ही काढून त्या दिवशी तरी देवांची पूजा करा. सकाळी लवकर उठून त्यांची उपासना करा. यामुळे त्या देवांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. आणि तसंच पुढची महत्त्वाची पाचवी सवय आहे ती म्हणजेच रोज जर तुम्हाला देवपूजा करणं हे शक्य होत नसेल तर कमीत कमी एक दिवस तरी नक्की देवांसाठी तुम्ही वेळ काढा आणि देवपूजाही करा. आठवड्यातून एक दिवस मनापासून देवांची आराधना करा, सेवा करा आणि त्या दिवशी आपल्या कुलदैवताची उपासनासुद्धा नक्की करा आणि त्यांच्या मंत्रांचा जपसुद्धा करा. यामुळे सुद्धा तुम्हाला अनेक लाभ होतील. कोणत्याही देवाची उपासना मनापासून केली की त्याचे फळ हे आपल्याला नक्की मिळतच असते. आणि आठवड्यातून एक दिवस काढून जरी तुम्ही देवपूजा अगदी मनापासून केली तर त्याचे फळ हे तुम्हाला नक्की मिळेल. आणि देवांची, माता लक्ष्मीची कृपा झाल्याने आपले भविष्यसुद्धा सुधारते. भविष्यात आपल्याला अनेक लाभ हे होतात. तर बघा, अगदी छोट्या छोट्या या गोष्टी आहेत, या सवयी आहेत आणि ह्या सवयी जर आपण लावून घेतल्या तर त्याचा आपल्या आयुष्यावर चांगला परिणाम होत असतो आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. ती आपलं घर कधीही सोडून जात नाही आणि आपल्या घरात अन्नधान्याची, पैशांची, धनाची कमतरता ही माता लक्ष्मीच्या कृपेमुळे आपल्याला कधीही भासत नाही. देवांच्या कृपेमुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. या सवयी तुम्ही लावल्या आणि जरी तुम्हाला रोज देवपूजा करायला वेळ मिळाला नाही तरी या सवयी लावल्याने सुद्धा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर अखंड राहील. आणि म्हणूनच तुम्हाला जरी रोज देवपूजा करायला वेळ मिळत नसेल तरी या सवयी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वीकारल्यात, अंगीकारल्यात, या नियमांचं, या सवयींचं जर तुम्ही पालन केलं तर यामुळे तुम्हाला अनेक लाभ होतील. त्यामुळे या सवयी तुम्ही नक्की लावून घ्या. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.